पिंपळनेर नगरपरिषद शहर व आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पावसाने धडाका लावलेला आहे. मुसळधार पाऊस पडत असून पिंपळनेर शहरात 3 लहान पूल व 2 मोठे पूल आहेत. पिंपळनेर शहरातून 15 नद्यांचा मोठा सराव वाहतो. याच नदीवर मोठे लाटीपाडा धरण बांधलेले असून ते पूर्णतः भरलेलं आहे. सांडव्यातून पाणी मोठ्या प्रमाणात वाहत असून नदीच्या दोन्ही बाजूस चौतडी पाणी भरगच्च असं वाहत असल्यामुळे नदीच्या किनारी असलेली लहान वस्ती यांना धोक्याचा इशारा दिला असून पांढरा नदीत मोठ्या प्रमाणात घाण झाली होती. गलिच्छ झालेली नदी पूर्णतः स्वच्छ झाली असून जनजीवन मात्र विस्कळीत झालं आहे. व्यापारी, भाजीपाला दुकान ही आपलं दुकानं उघडण्यास किंवा लावण्यास भीती बाळगत आहेत. म्हणून पूर्ण पिंपळनेर नगर परिषद शहर व परिसर पाण्याने व्यापलेला असून पाणी अजूनसुद्धा मोठ्या प्रमाणात पडत असून पावसाचा दणका मात्र शहर व परिसरात सुरूच आहे. 3 लहान पूल असलेल्या ठिकाणी रहदारी मात्र बंद आहे. शाळकरी मुलं व वाहतूक बस यांना मोठ्या समस्यांना सामोरे जावं लागत आहे. म्हणून शाळकरी मुलांची किंवा शाळेची, विद्यालयाची, महाविद्यालयाची मुले, मुली, शिक्षक यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. विलास जाधवसह कॅमेरामॅन रफिक शेख, पिंपळनेर.